नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज आपण एक नवीन व्हिडिओ पाहणार आहोत. फक्त घरातून बाहेर पडण्यापूर्वी फक्त ही एक गोष्ट करा, सर्व समस्या होतील दूर. घरातून बाहेर पडताना आपल्या घरातील देवाला नमस्कार करूनच बाहेर पडा आणि घरी परत आल्यावरही देवाचं दर्शन घ्या, कारण तो भगवंत तुम्ही घरी यायची वाट पाहत असतो. आपल्या घरी असा एक नियम बनवा की जेव्हा कधी तुम्ही घरातून बाहेर पडता तेव्हा देवासमोर क्षणभर थांबून हे परमेश्वरा, तुम्हीही माझ्यासोबत चला असं म्हणा. कारण तुमच्या हातामध्ये भलेही लाखाचं घड्याळ असेल, परंतु त्यावर दाखवणारी वेल फक्त त्या भगवंताच्या हातातच आहे. म्हणून घराबाहेर पडताना ही एक गोष्ट नक्की करा, त्यामुळे भगवंत तुमची सतत आपल्या घरी वाट पाहत असतो आणि आपल्याला काही न होता आपण देखील सुखरूप घरी येतो. म्हणून जाताना आपल्या घरातील बाप्पाचं दर्शन नक्कीच घ्या आणि त्यामुळे तुमच्यावर सदैव बाप्पाचा आशीर्वाद राहील. बाप्पावर विश्वास असेल तर सर्व गोष्टी चांगले होईल. म्हणून घरातून बाहेर पडण्यापूर्वी फक्त ही एक गोष्ट करा. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.